नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 स्वागत. व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ माझा आवडला किंवा व्हिडिओमध्ये माझं काही चुकलं तर मला माफ करा आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला आणि मी बोललेलं जर तुम्हाला पटलं तरच लाईक करा आणि एक कमेंट करा त्याच्यावरती. तर एक ताई आहे, मम्मी आई म्हणून असं चॅनलचं नाव आहे. काल जी व्हिडिओ टाकला ना त्या व्हिडिओला मी कमेंट त्यांची पिन केलेली आहे. तर मी अशा ID कधीच ब्लॉक करत नाही, कारण की कसं असतं माहिती आहे का, 100 जण चांगलं बोलणारे असली ना तर त्यातलं ना म्हणजे काय एक जण तर असतंच आपल्याला, काय सगळी काय बोटं सारखी नसतात हाताची. तर त्यामुळं आहे ना मी त्यांना तसंच ठेवलेलं आहे आणि त्यांना काय बोलायचं आहे ना त्यांचं त्यांचं मन हलकं करू द्या त्यांना, कारण की मला पण त्याचा काही फरक पडणार नाही. कारण की त्यांचं जर शब्दाने मला जर चालायला आलं तर मग त्यांचा आभारच मानेन मी. तर शब्द फक्त जपून वापरायला शिकत जात आई. कोण असाल तुम्ही त्या आयडीच्या मागं, ताई असाल, दादा असेल, फक्त शब्द जपून वापरत जावा. कारण की कसं आहे माहिती आहे का, त्या शब्दानं जर तुम्हाला पण त्रास होणी ना आम्हाला पण त्रास होणी नंतर ना, आणि एकदा बोलून नंतर माफी मागून काय होत नसतं, कारण ती मनाला लागलेलं ती मनालाच लागलेलं असतं. आणि इथं मलाच नाही, मला तर काहीच वाटा नाही, झिरो पण काय वाटा ना. मी माहीच्या पप्पांना पण ती कमेंट दाखवली आणि माहीला पण दाखवली आणि त्या कमेंटला मी रिप्लायसुद्धा दिलेला आहे. त्या रिप्लाय कमेंटला मी असा दिलेला आहे की म्हणलं तू प्रत्येक वेळेला अशीच कमेंट करते म्हणलं, कारण तरी पण मी तुला ब्लॉक केलेलं नाही, तरी पण मी ती ID block केली नाही. कारण की कसं असतं माहिती आहे का, कर्म फिरून येतं आपल्याकडंच, त्यासाठी वेळ लागत नाही. कारण की माझी आज अवस्था आहे, भविष्यात होऊ नये पण तुझी अशी अवस्था होऊ नये, म्हणजे तुला समजेल की दुसऱ्याचं दुःख काय होतं आणि मी काय करते असं समजेल तुला. आता मी ती आई आहे म्हणून मी असं बोलते. तर आई मम्मी आई आहे, एखादी आई असती ना तर म्हणली असती हिच्या जागेवर जर माझी लेक असती, मला तुमच्या लेकीच्या जागी जर तुम्ही मानलं असतं ना तर तुम्हाला समजलं असतं माझं दुःख काय आहे ते. आणि नंतरून त्याच्या आधीच्या एक 5-6 दिवसापूर्वीच्या व्हिडिओला कमेंट आहे, जो व्हिडिओ होता का नाही की माहीचं पप्पा आम्हाला दरवाजा लावून बाहेरून जातात मला, तर मला दरवाजा लावून ती जात नाहीत, तर ती जात्यात त्यांना मी स्वतः सांगते की कुलूप लावून जात जावा बाहेरून का, तर ती घरी येतात आहे, मग घरी यायच्या टायमाला इथून तिथपर्यंत जायचं आणि तोपर्यंत दार मला लई म्हणजे असं एखाद्या वेळेस झोपलेलीही असते मी दुपारनं घरात, मग ती जायचं आणि यायचं मला लई कंटाळा येतो किंवा मी काहीतरी काम करत असते, म्हणून मग मी त्यांना म्हणत असते कुलूप लावून जावा, जेणेकरून तुम्हाला आलं की घरामध्ये यायला येते चावी आपलं कुलूप उघडून.
त्यामुळं मी त्यांना कुलूप लावून जायला लावते. मी काय त्यांना असं सांगत नाही की तुम्ही मला कोंडून जावा किंवा ती म्हणत नाहीत मी तुला कोंडून जातो. आणि शक्यतो सहसा करून माझ्याकडं कुणीही येत नाही, त्यामुळं मी दरवाजाला नेहमी कुलूपच असतं आमच्या, कुणीच येत नाही माझ्याकडं आणि मी पण कुठं जात नाही. आणि मला आहे ना माझ्या घरात मला आवडतं, माझं घर साफसफाई करायला आवडतं, परत मला घरातली कामं आवडतात. आणि तुम्हाला खरं सांगते, मी कुठल्या बी गावाला जाऊ द्या आणि कुणाच्या बी गावाला जाऊ द्या, किती पण मोठ्या महालात राहू द्या, किती पण मोठ्या, पण मला माझ्या घराशिवाय करमतच नाही. मी इथं एकटी असले ना तरी मला करमतं, पण माणसात असले ना तरी मला करमत नाही. असं आहे. माझ्या आईकडे जरी गेले ना मी तरी तिथं मला करमत नाही. हे पण खरं आहे माझं तितकंच. मी इथं एकटी जरी असल्या तरी मला करमतं, मला कुणाचीच गरज नाही लागत की मला कोण बोलायला असावा, मला ना म्हणजे यावंच कुणीतरी गप्पा माराय, अशी माझी कुणाकडून अपेक्षा पण नसती. आणि हे पण असतं की माझं काम कुणी करावं हे पण माझी कुणाकडून अपेक्षा नसती. तर त्यासाठी आहे का नाही, तर त्यांनी कमेंट केली होती त्या व्हिडिओला की तू पांगळी आहेस म्हणून तुला कुलूप लावून बाहेर जातात. तर पांगळी, लंगडी हा शब्द, आंधळी हा शब्द आहे ना वापरायचं 2016पासून जे अपंगासाठीचा कायदा झालेला आहे ना तेव्हापासून हे शब्द वापरणं आहे ना गुन्हा आहे कायद्यानं. तर तुम्हीच समजा, मला बरेच जण लोक आहेत की तुला कमेंट अशी आली तर आम्हाला सांग, आपण त्याच्यावर ॲक्शन घेऊ. पण मला असलं काहीही करायचं नाही, कुणाच्याच बाबतीत करायचं नाही. त्यामुळं मी गप्प आहे, शांत आहे. ते बोलणंसुद्धा गुन्हा आहे, माहिती आहे का मला. आता आता मला म्हणजे जसं जसं माहिती झालं आहे का नाही, मला काही माहीत नव्हतं ह्याच्यातलं कायदा कानून याच्यातलं मला जास्त काही माहीत नव्हतं. पण जसं जसं मी बाहेर पडायला लागले, जसं जसं मी बाहेर चार माणसात जायला लागले, संघटनेत जायला लागले, म्हणजे त्यांच्या मिटिंग असत्याल, कुठं आंदोलन असत्याल, असं म्हणजे जायला लागले ना, तेव्हापासून मला माहिती झालं ही थोडं थोडं. म्हणून मी तुम्हाला सांगते, लंगडी, पांगळी आणि आंधळी असं म्हणणं, तोंडावर त्याला अपमान करणं, परत आणखीन <coughs> त्याला तुच्छ मानणं, त्याच्यापाशी न बसणं, ह्याच्यातसुद्धा गुन्हा आहे कायद्यानं. ही सुद्धा तुम्ही त्यांना चुकीची वागणूक देणं ही सुद्धा गुन्हा आहे. म्हणून आहे ना बोलताना विचार करून बोलत जा, ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी सुद्धा सांगते. आणि कसं आहे माहिती आहे का, ज्याच्या त्याच्या तकदीरानुसार ज्याला त्याला दिवस काढायचे ते भोगायचे आणि ज्याचा त्याचा भोग जो तो भोगत असतोय. पण दुसऱ्यानं वाईट बोलून त्याच्यावरती बोट दाखवून किंवा त्याला वाईट बोलून त्याचं मनाचं खच्चीकरण करू नका. माझं काही खच्चीकरण झालेलं नाही किंवा काय नाही. मला 2 वर्ष माणसांनी एवढं पिडलंय, एवढं पिडलंय की तुम्हाला खरं सांगते, अक्षरशः माझं तुम्ही पहिले व्हिडिओ जाऊन बघा ना, आत्ताचा व्हिडिओ बघा, माझा पहिला चेहरा बघा ना, आत्ताच्या चेहऱ्यात बघा किती फरक झाला. मला काय आहे ना, मी मनावर दगड ठेवलेली बाई आहे, दगड ठेवून आहे मी मनावर. तुम्ही तोंडावर जरी बोलून गेला तरी मला काही फरक पडत नाही. पण कसं आहे माहिती आहे का, त्याचा पश्चाताप तुम्हालाच होऊ नये म्हणून मी व्हिडिओ बनवते.
आणि राहिला विषय माझ्या असा, म्हणजे मी अशी अपंग आहे, एका जागेवर बसून आहे, मला काही काम म्हणजे होत नाही, बाहेर जाऊन होत नाही, कुठं काय होत नाही, तर त्याचं पण मला काहीच म्हणजे घेणं देणंच नाही मला त्याचं. कारण की मी आता स्वतःला तेवढं समजून घेतलं आहे माझ्या मनाला की नाही, आपल्याला ही असं आहे तर असंच दिवस काढायच्यात. कदाचित काय सांगता येते, उद्याच्याला माझं नशीब पण बदलू शकते, मी चांगली पण होऊ शकते, काय सांगता येते. म्हणून कधी कोणाला बोलू नका वाईट. आणि वाईट बोलताना पण 10 वेळा विचार करा. तुम्ही कमेंट जरी टाकत असला ना तरी त्या एका कमेंटनंसुद्धा <laughs> एखादा माणूस खचून जातो. तसं मी खचून जात नाही. मला म्हणजे मी आहे अशीच आहे. मला इथल्या माणसांनी म्हणजे माझ्या तिकडच्या माणसांनी बोलून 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 माझ्या मनाचं पाक दगड करून टाकलं आहे. ती थोडं बी हलकं नाही. मला बोललं तर बरं का, माझ्या घरातल्यांना बोलल्यावर मग नाही. हां, मला बोललं तर दगड झाला आहे माझ्या मनाचा, त्यामुळं मला काही फरक पडत नाही. आणि राहिला विषय माझ्या ह्याचा, तर ज्या डॉक्टरांकडे गेल्यानंतर माझी अशी अवस्था झाली डिलेवरीमध्ये, तर ती डॉक्टरांकडं माहीचं पप्पा आजारी होतं ना, त्यावेळेस मी त्यांना घेऊन गेले होते. अपेंडिक्स त्यांचं दुखत होतं ना, माही आणि माहीचं नाही, हां माहीचं पप्पा, त्यावेळेस त्या डॉक्टरांनी आहे ना माझ्याकडं वरमान करूनसुद्धा बघितलेलं नाही, वरमान करूनसुद्धा. कारण की त्या दवाखान्यात पहिलीच पेशंट मी अशी असेल की मला हा त्रास झालेला आहे आणि त्यांच्या चुकीमुळं झाले. भूलतज्ञ जे डॉक्टर होते ना त्यांनी भूल कशी दिली कशी नाही ते माहीत नाही, आणि त्या चुकीमुळं तर माझ्यावर आजही दिवस आले त्या डॉक्टरांच्या चुकीमुळं. ते डॉक्टर स्वतः बघत सुद्धा नाही माझ्याकडं. आणि त्यांना आपण म्हणायला गेलं ना आता, पण आता बोलून आणि म्हणून काय फायदा आहे का? गेलेली वेळ निघून गेली, पुन्हा येणार नाही ती महागारी परत. किंवा माझं हे आता गेलेले 10-15 वर्ष तीसुद्धा येणार नाही तर परत. किंवा माझी माही बारकी होती, आता मोठी झाली, आता 5वीला गेली, ती काय लहान होणार आहे का? नाही. मग बोलून कोणाला काहीच उपयोग नाही. त्यासाठी एकदम शांत राहिलेलं बरं. आणि मी माझ्या स्वभावामध्ये लय फरक करून घेतलेला आहे, लय म्हणजे लय. काय बी झालं तरी शांत राहायचं. आता बडबड करायची नाही आणि काय नाही आणि काय नाही. बडबड केलं आणि काय जरी झालं तरी तिथं काहीच उपयोग नाही. जिथं काहीच उपयोग नाही तिथं शांतच राहिलेलं बरं, माहीत आहे का? नाहीतर मी कशी म्हणजे असं फटकळ असायची मी, कुणी काय बोललं की तोंडावर फटकन बोलते. हा, कुणी अपमान केला तर मग मी त्याला सोडत नाही, किंवा मला कोण वाईट बोललं किंवा काही झालं तर सोडत नाही. हे असं फक्त बोलू नका कमेंटमध्ये, एवढंच सांगायचं होतं मला. तर त्यांनी माझी माफीसुद्धा मागितलेली आहे नंतरून की कोमल ताई, कोमल तुला जर वाईट वाटलं असेल माझ्या कमेंटनं तर क्षमा असावी. तर क्षमा विमा काही मागू नका, कारण की लिहितानाच अगोदर विचार करून लिहित जावा ताई, लिहितानाच विचार करून लिहित जावा. तुम्ही ताई असाल, मावशी असाल, माझ्या कुणी नात्याने म्हणजे आता मोठे असाल तर मावशी असत्याल, माझ्या ताई असताल, कुणी असताल, पण आहे का नाही लिहितानाच विचार करून टाकत जा कमेंट. एखाद्याला आपण काय कमेंट टाकतो ह्याचासुद्धा विचार करत जावा. मीच नाही, माझ्यासारखे असे असंख्य आहेत म्हणजे अपंग लोक आहेत, कशाने पण आहेत, म्हणजे शरीराला कशाचं पण येतं आहे, माणसाला दिसत नाही डोळ्यानं, कुणाला मतिमंद असतं, कोण कोण हातानं असतं, कोण पायानं असतं, म्हणजे शरीरात कोण कोण विचाराने पण अपंग असतं, त्याचं काय करायचं? आम्ही तरी शरीराने आहे, आम्ही दिसतोय तुम्हाला समोर तुमच्या समक्ष, पण काही काही लोक तर विचाराने अपंग आहेत, तर त्यांचं काय करायचं? त्यांना कुठलं सर्टिफिकेट द्यायचं विचाराने जे अपंग आहेत त्यांना? बघा, व्हिडिओ तुम्हाला आवडला तर कसा वाटला माझा व्हिडिओ नक्की सांगा. आणि उद्यापासून मी माझी जी स्टोरी आहे का नाही तुम्हाला सांगते. मी पुण्यामध्ये गेल्यापासून म्हणजे इथून कुणाकुणाला फोन केलं, कुणाकुणाला नाही केलं, कुणाकुणाची विचार म्हणजे काय म्हणतात की विचार घेतलं की काय करावं, सल्ला थोडक्यात काय करावं काय नाही, ह्या सर डिटेल सांगणार आहे उद्यापासून तुम्हाला मी सगळं. 2025 येईपर्यंत माझी तुम्हाला सगळी स्टोरी सांगितलेली असेल. तर चला, व्हिडिओ मोठा होतोय आता, लय 10 मिनटं होऊन गेलं. तर बाय सगळ्यांना. हां, आणि त्या ताईला म्हणजे काय कुणी कमेंटमध्ये काय बोलू नका वाईट वक्त, कारण की मी फक्त त्यांच्यासाठीच नाही तर इथून पुढं कोण बोलल एखाद्याला आपल्या आसपास शेजारी ही तर त्यालाच महागात पडून, म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर कुणीच वाईट कमेंट करू नका त्यांच्यासाठी सुद्धा. जाऊ द्या, एखाद्याचा विचार असतात, त्यांनी माफी पण मागितली, कदाचित त्यांना माहीत पण नसेल किंवा असेल, पण त्यांची सारखीच कमेंट एकच असती कमेंट, म्हणून मला राग लय आलता आज. तर बाय सगळ्यांना, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा नेक्स्टचा व्हिडिओ नक्की बघा, मी टाकणार आहे व्हिडिओ. आणि हा आपले 38,000 सबस्क्राईब पूर्ण झाले त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद आणि तुमचं पण अभिनंदन की आपली ID 38,000ची झाली. बाय सगळ्यांना.